नमस्कार, मी Dr Ritik Kothari. ज्यांना पण मणक्यामध्ये गॅप असेल किंवा कमरेमध्ये नस दाबली गेली असेल तर दिलेल्या या 5 व्यायामने त्यांना नक्कीच फरक पडेल. हा पाय छातीकडे घ्यायचा, 10 सेकंड थांबून ठेवायचा. 1 2 3 4 5 असं 10 मोजायचं, मग सोडायचं. ठीक आहे. तसंच दुसरं पाय 10 सेकंड मोजायचे, मग सोडायचं. दुसरा व्यायाम, दोन्ही पाय मोडून छातीकडे घ्यायचे, 10 सेकंड मोजायचं, परत सोडायचं. तिसरा व्यायाम, पोट आत घ्यायचं आणि कंबरला किंचित वर करायचं. दोन्ही हात सरळ ठेवा, किंचित वर, बस. फक्त एक बोटाच्या अंतराने कंबर वर करायची. ठीक आहे. 10 सेकंड मोजायचं, 1 2 3 4 5 10 असं मोजून सोडून द्यायचं. चौथा व्यायाम, एका कुशीवर टर्न करा, दोन्ही पाय मोडायचे, गुडघ्यावरून वर करायचं, 10 सेकंड मोजायचं, 1 2 3 4, परत सोडायचं. पाचवा व्यायाम, कमरेतून वाकायचं. ठीक आहे. 1 2 3 4 5 असं 10 पर्यंत मोजून परत रिलॅक्स. कुठलाही व्यायाम करताना जर आपलं पेन वाढत असेल तर तो व्यायाम करायचा नाही. आणि अधिक माहितीसाठी मनोकामना ॲडव्हान्स फिजिओथेरपी सेंटरला नक्कीच भेट द्या.